नमस्कार मंडळी, हे बघा आता reels काढायचे आहेत Youtube चॅनलसाठी, पण कसं आहे, हिच्या मागामागं फिरायला लागतं सारखं, बाई हे करू ते करू. तर बघा हिचं आता काम चालू आहे. तर हे काम पण महत्त्वाचंच आहे. आता लोणी काढायचं चालू आहे. लोणी काढलं की मग तूप तयार होईल. तुपाने रूप येतं, म्हणजे कसं खायला वगैरे लागतं, दुसरं काही नाही.
महाग आहे ना बाहेर, त्याच्यामुळे मी घरीच काढत असते.
बाहेर महाग आहे, घरगुती आपली ती नेहमी तूप वगैरे घरी तयार करत असते, त्याचा आम्हाला पण उपयोग होतो. तर इकडे आता आई वगैरे TV बघत बसलेली आहे आई, आणि ही छोटीचा अभ्यास चालू आहे,
मी तुला कधी माफ करेन असं मला वाटत नाही. आपलं आज संपलं, आज संपलं, आज संपलं, आज संपलं.
टीव्हीचा प्रोग्राम चालू आहे, आई बघते. आम्हाला आता reels करायचा आहे, पण आता तिला वेळ नाही आहे, त्यामुळं आता मी हा ब्लॉग छोटासा बनवत आहे. आवाज येत असेल निश्चितच मिक्सरचा जोरात. माझा पण आता कान दुखायला लागला आवाजाने. reels काही बनवायचे होते आज, थोडासा वेळ आहे तर निश्चित आता मी एकटा बनवू शकत नाही, कसं आहे दोघं मिळून असले की बरं वाटतं.
एन्जॉय होतो, एन्जॉय.
एकटा एकटा क्वचितच बनवतो मी reels, आणि तिला वेळ नसला तर आपलं चॅनलसाठी आवश्यक असतं म्हणून मी एकटा reels करत असतो. मलाच एकट्याला बनवायचं असं काही नसतं. काही काहींना वाटत असेल की मला एकट्यालाच reels बनवायचे असतात, हिला बाजूला ठेवतो, तसं नाही, हिला पण वेळ नसतो, त्यामुळं मी बऱ्याच वेळा एकटा reels वगैरे करत असतो. कधी तिचा फोटो लावून म्हणा किंवा वेगळ्या पद्धतीने कसं करता येईल तसे reels वगैरे काढत असतो. तर एक आपला हेतू असतो की Youtube चॅनल चालू राहायला पाहिजे सदैव, दररोज एक दोन एक दोन video तरी गेलेच पाहिजे. तर आता ब्लॉग पण आम्ही चालू करतो आहे, चालूच ठेवण्याचा प्रयत्न आहे. थोडासा वेळ लागला, हे झाला तरीसुद्धा आम्ही चालू करणार आहोत. निश्चित आता बाहेर वगैरे गेलो तर त्याचा पण ब्लॉग बनवू आम्ही. हे आता आमचं तुपाचं काम चालू आहे. तुपाचं काम झालं की 2-4 reels बनवू. चला तर मंडळी नमस्कार. अरे नमस्कार तर बाय.
बाय.